साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. ओम श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगिराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या कृपेने आज जी स्वामी समर्थ महाराजांची कथा आहे, जे स्वामी समर्थ महाराज माझ्याकडून वदवून घेतील ते मी तुमच्या पुढे थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न. सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज की जय. श्री स्वामी समर्थ. अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सद्गुरु श्री स्वामी समर्थ महाराज यांची कृपा ही प्रत्येक भक्तावर आहे. महाराज कोणत्या भक्तावर काय कृपा करतील हे सांगताच येत नाही. एक प्रसंग आहे सोलापूरचा. महाराज सोलापूरला चित्तोपंत टोळांकडं त्यांच्याकडे जेवण करून स्वामी महाराज तिथून निघालेले होते आणि त्या सोलापूरमध्ये मुकुंद नावाचा एक स्वामी भक्त होता. त्याला स्वामींना पाहून असं होऊन जायचं का स्वामींशी आपण एकरूप होऊन जावं. आणि जेव्हाही स्वामी समोर यायचे त्याचे डोळे भारावून यायचे. स्वामींना बघायचा, मनामध्ये आनंद चैतन्य निर्माण व्हायचं की मला ब्रह्मांड नायक भेटलेला आहे, ह्या जगामधलं मला सर्व सुख मिळालेलं आहे असं त्याच्या मनामध्ये वाटत असायचं. हे रोजचं चालायचं. एक दिवस स्वामी महाराज दत्त मंदिरामध्ये बसलेले होते सोलापूरच्या, आणि तिथं हा मुकुंद आला आणि स्वामींना विनंती करू लागला, स्वामी महाराज आता प्रपंचात माझं मन लागत नाही, स्वामी महाराज मला प्रपंचातून मुक्त करा, स्वामी महाराज मला तुमचा आशीर्वाद हवाय, मला त्या स्थितीवर नेऊन सोडा स्वामी महाराज, तिथं फक्त मला तुम्ही आणि मीच दिसलो पाहिजे, मला बाकी काहीच नको. आणि एकदा जर या ब्रह्मांड नायकाची कृपा झाली ना, प्रत्येक भक्ताचं कल्याण होत असतं. कारण की हा ब्रह्मांड नायकच असा आहे. कारण की आता गुरुपौर्णिमेला एक पुण्याहून स्वामी भक्त आपल्या मठामध्ये आले होते, मुक्कामाला बी होते, सर्व मठांमध्ये दर्शन केलं, अक्कलकोट सुद्धा जाऊन आले ते. त्यांच्या मनामध्ये एक इच्छा होती की सर्व ठिकाणी स्वामींचे मठ आहे, पण माझ्या गावी सुद्धा स्वामींचा मठ व्हावा, हा मनामध्ये त्यांची इच्छा होती. मग त्यांनी युट्यूबवर आपला मठ बघितला, त्यांची इच्छा प्राप्त झाली की ह्या मठाला एकदा तरी भेट द्यावी, म्हणून ते सुरगाण्याला आले. मठामधलं वातावरण पाहून ते भारावून गेले होते. त्यांच्या तोंडातून शब्द फुटत नव्हते, ते सारखे रडत होते. मठामध्ये आल्यावर मठामध्ये आले, मनामध्ये काही शंका होत्या त्या त्यांनी मठामध्ये स्वामींना सांगितल्या.
पण त्यांच्या मनामध्ये एक इच्छा होती की माझ्या गावी असा स्वामींचा मठ व्हावा, म्हणून गुरुपौर्णिमेच्या दिवशी त्यांनी स्वामींना इथं आपल्या मठामध्ये नारळ वाहिलं आणि त्या नारळावर आपल्या अडचणी बांधल्या आणि ते नारळ इथं स्वामींना वाहिलं. हा ब्रह्मांड नायक आहे ना, पैशाचा भुकेला नाही, कशाचाच नाही, तो फक्त तुमचा श्रद्धेचा भुकेला आहे. त्यांच्या मनामध्ये जी श्रद्धा होती ती स्वामींप्रती होती. ते नारळ तिथं तिथं वाहिलं. आता गुरुपौर्णिमा होऊन फक्त दोन महिने झाले असतील. दोन महिन्यात स्वामींनी त्यांच्याकडून मठाचं काम पूर्ण करून घेतलं आणि ह्या रविवारी त्या मठाची प्राणप्रतिष्ठा होती. त्या प्राणप्रतिष्ठेसाठी आपल्या मठाला आमंत्रित करण्यात आलं आणि ते आमंत्रित केल्यावर आपले स्वामी भक्त सर्व विश्वस्त त्या ठिकाणी गेले आणि त्या मठाच्या प्राणप्रतिष्ठेचा मान आपल्या मठाला मिळाला. अनेक मठाधिपती त्या ठिकाणी आले होते. पण सर्वात मोठं कार्य या सुरगाणा मठाला प्रति अक्कलकोटला मिळालेलं होतं. आणि जेव्हा मठ बघितला तर साक्षात असं वाटलं की सुरगाण्यासारखा मठच एक तयार झालेला आहे. अनेक स्वामी भक्त तिथे जोडले गेलेले होते. की सांगायचं एकच तात्पर्य, स्वामींना जर एखादी गोष्ट करून घ्यायची असली तर ती कशाही प्रकारे करून घेतात. त्या स्वामी भक्ताला आपल्या मठात बोलून घेतलं आणि त्या नारळाद्वारे त्याची इच्छा पूर्ण करून घेतली आणि आज तिथं मठ झाला. ही आनंदाची गोष्ट आपल्यासाठी फार महत्वाची, कारण की त्या दिवशी पुण्याहून जुन्नरहून अनेक मठाधिपती आले, ते सर्वांनी आपल्या मठाला आमंत्रण दिलं. तिथं जवळच शिरूरचा मठ होता, त्या मठामध्ये आमंत्रण देण्यात आलं. म्हणजे आपल्या मठाची लौकिकता ही प्रत्येक ठिकाणी पसरत आहे. कारण की आम्ही प्रत्येक ठिकाणी फिरत असताना प्रत्येक जण बघितल्यावर एक म्हणायचा की तुम्ही प्रति अक्कलकोट सुरगाण्यावाले का? म्हणजे प्रत्येक ठिकाणी आपल्या मठाचा मान मिळत होता. असं कुठेही आम्ही गेलो आणि तिथं ओळखलं नाही असंही झालं नाही. रांजणगावच्या गणपतीला आम्ही गेलो, तिथल्या विश्वस्तांनी पहिले हात जोडले, पाया पडले तिथं साक्षात, आणि त्यांनी जो आपल्या मठाला मान दिला, सत्कार केला त्यांनी रांजणगावच्या महागणपतीच्या ठिकाणी. गणपतीची एवढी गर्दी असताना त्यांनी सुरगाणा मठाला सर्वात मोठा मान दिला. मी त्यांचे आभारी मानतो की खूप धन्यवाद त्यांना आपल्या मठातर्फे की आपल्या मठाचं नाव हे लौकिक होत चाललेलं आहे. प्रति अक्कलकोट हे आता महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यात पोहोचायचं काम करतंय. त्यासाठी आपल्या गावातल्यांची गरज आहे. हे बाहेरचे लोक जे स्वामी भक्त आहे ते प्रचार करताय आणि आपण गावातले कमी पडतोय. तर आपल्या गावातल्यांनी सुद्धा आपल्या मठाचा प्रचार केला पाहिजे. हा मठाचा प्रचार म्हणजे साक्षात स्वामींचा प्रचार होतोय की आपल्या गावाचं नाव आता उंचावर जातंय, प्रत्येक ठिकाणी सुरगाणा गावाला मान मिळतोय. ही स्वामींची कृपा आपल्या मठावर झालेली आहे. तशी या मुकुंदावर स्वामींची कृपा झाली होती की स्वामी त्याच्यावर प्रसन्न झाले आणि त्याच्याकडे बघू लागले, त्याला ब्रह्मचैतन्य प्राप्त झालं.
महाराज त्याच्या डोळ्यामध्ये डोळे टाकून बघत होते. मुकुंदाला तो आनंद होत होता की मला ब्रह्मांड नायक मिळालेला आहे. स्वामींच्या कृपेने आता मुकुंद स्वामींमध्ये एकरूप होऊन गेलेला होता. गावामध्ये सर्वीकडे चर्चा झालेली होती की ह्या मुकुंदावर स्वामींची कृपा झालेली आहे. कारण की आता मुकुंद कोणाशी बोलत नव्हता, तो मौन राहत होता. आणि त्या मौन राहण्यामध्ये स्वामींचं नामस्मरण मनामध्ये चालू होतं. आणि स्वामी भक्त त्या मुकुंदाला भेटायला येत होते, कारण की स्वामींची कृपा त्याच्यावर इतकी झाली होती, जे स्वामी जर भेटले नाही तर त्या मुकुंदाकडे गेल्यावर त्यांच्या इच्छा पूर्ण व्हायला लागल्या. आता हा मुकुंदा मौनामध्ये राहिल्यामुळे मौनगिरी बाबा म्हणून त्याचं नाव पडलं. सर्वे त्याला मौनी बाबा मौनी बाबा बोलू लागले होते. अनेकावर त्याची कृपा होऊ लागली, कारण की त्याच्या मागे जो आशीर्वाद होता तो ब्रह्मांड नायकाचा होता. पण आता नाव लौकिक आल्यावर काही व्यक्ती असे असतात की आपल्या गावामध्ये कोणती व्यक्ती मोठी होती तर तिला खाली फेकायचं काम हे त्या ठिकाणी चालू झालेलं होतं. आणि त्या राज दरबारामध्ये काही शिपाई होते आणि त्या शिपायांना त्यांनी पाहिलं लोक आपल्याला विचारत नाही, राजाकडे येत नाही, आता त्या मौनी बाबाकडे जात आहे, म्हणून त्यांनी त्या ठिकाणी कटस्थान रचण्यासाठी सुरुवात केली. त्या मौनी बाबाच्या मागं लागण्यास सुरुवात केली. मौनी बाबाच्या मागं लागल्यावर या शिपायांनी एक कारस्थान रचलं आणि त्या कारस्थानामध्ये मौनी बाबांना अटकवण्यात आलं. राजाने आदेश फरमावला, या मौनीला कालगृहामध्ये टाका, हा कसला बाबा. आणि त्या मौनी बाबाला उचललं आणि कालगृहामध्ये अटक झाली. ज्यावेळेस मौनी बाबांना अटक झाली, शिपायांना खूप आनंद झाला. राजाने ऐकीव गोष्टीवर विश्वास ठेवला आणि मौनी बाबाला अटक केलेली होती. आपण सुद्धा आपल्या आयुष्यात ऐकीव गोष्टीवर खूप विश्वास ठेवतो. आपण समक्ष त्याची शहानिशा कधीच करत नाही. नवरा बायको राहतात, नवीन लग्न झालेलं होतं त्यांचं आणि भाड्याच्या खोलीमध्ये राहत होते. भाड्याच्या खोलीमध्ये राहत असताना रोज सकाळी बायको उठायची आणि दोघ जण चहा प्यायला लागल्यावर नवऱ्याला एकच शब्द बोलायचे. त्या खिडकी त्यांच्या दार घरासमोर खिडकी होती, चहा पिताना त्या खिडकीच्या बाहेर तिला दिसल्यावर ती एकच बोलायची, या समोरच्या बाईला अजिबात डोकं नाही, किती घाण कपडे धुते, हिला स्वच्छता म्हणजे अजिबात समजत नाही. नवरा फक्त हसायचा, एक शब्द प्रत्युत्तर करायचा नाही.
दुसरा दिवस झाला, परत सकाळ झाली, चहाच्या वेळेस तिला परत बाहेर कपडे टाकलेले दिसले आणि ती परत नवऱ्याला बोलू लागली, ह्या बाईला अजिबात डोकं नाही, बाहेर जे कपडे किती घाण धुते, हिला कोणी सांगत कसं नाही का कपडे कसे धुवावे. असं महिनाभर चालू होतं. एक महिना झाल्यानंतर दोघं जण सकाळी बसलेले होते आणि त्यावेळेस तिला स्वच्छ कपडे दिसले. स्वच्छ कपडे दिसल्यावर ती नवऱ्याला बोलू लागली, आज पाहण्या बाईला कोणीतरी टोकलेलं दिसतं, किती सुंदर कपडे हिने धुतलेले आहेत. नवरा हसला, तिला बोलला, आज मी सकाळी लवकर उठलो होतो. त्या बायको बोलली, मग तुम्ही सांगायला गेला होतात का? तो बोलला, मी नाही गेलो, मी सकाळी लवकर उठलो, माझ्याकडे थोडा वेळ होता म्हणून ती खिडकीची काच खराब झालेली होती म्हणून मी स्वच्छ पुसली. ती काच स्वच्छ पुसल्यामुळे तुला आज ते कपडे स्वच्छ दिसत आहेत. तसंच आपल्या आयुष्यामध्ये असतं, आपल्या सुद्धा नजरेपुढे एक धूळ बसलेली असते, आपण दुसऱ्याच्या सांगण्यावरून तसं करत असतो आणि त्या सांगण्यावरून आपण शहानिशा करता करता त्या गोष्टीचा विचार आपण त्या विचाराच्या पलीकडे त्या गोष्टीचा विचार करत असतो की समोरची गोष्ट काय आपल्याला पूर्ण समजत नाही, कारण समोरचा व्यक्ती आपल्या मेंदूचा वापर करत असतो. म्हणून कोणतीही गोष्ट आपल्या डोळ्याने स्वच्छ बघितल्याशिवाय कोणत्या गोष्टीवर कधीच विश्वास ठेवू नये. तर ह्या मौनी बाबांबद्दल असं झालेलं होतं. मौनी बाबा यांना अटक करण्यात आलेली होती. राजाने शहानिशा केलेली नव्हती आणि मौनी बाबांना अटक झालेली होती. शिपायांना खूप आनंद झालेला होता. शिपायांना आनंद झालेला असताना दुसऱ्या दिवशी सकाळी ते सर्वांना सांगत होतं, तुमच्या मौनीला अटक झालेली आहे, मौनी बाबाला अटक झालेली आहे. आणि हा राजा राणीला घेऊन सिद्धेश्वर तलाव आहे सोलापूरला, त्या सिद्धेश्वर तलावावर राजा आणि त्याची राणी फिरायला आलेले होते. आता हा विषय स्वामी समर्थांपर्यंत गेला, मौनी बाबांना अटक झालेली आहे. महाराज फक्त हसत होते, दत्त मंदिरात बसलेले होते आणि राजा त्या सिद्धेश्वर तलावाजवळ आला आणि त्या सिद्धेश्वर तलावावर बघतोय की आपण ज्या मौनी बाबाला अटक केलेली आहे तो साक्षात स्वामी समर्थांबरोबर इथं चर्चा करताना त्यांच्याशी संवाद घालताना दिसतोय. तो राजा डोळे चोळतोय का हे रूप कोणतं आहे? मौनी बाबाला तर आपण अटक केलेली आहे आणि हा मौनी बाबा स्वामी समर्थ आपल्या समोर दिसताय. परत राजा डोळे चोळू लागला आणि शिपायांना सांगू लागला, अरे हा मौनी आणि स्वामी समर्थ आपल्या समोर बसलेले. शिपाई बघायला गेले, त्या ठिकाणी बोलू लागले, अरे मौनी बाबाचे आणि स्वामी समर्थ. त्यांनी राजाला येऊन सांगितलं. राजा स्वामी समर्थांपुढे गेला, क्षमा मागू लागला, स्वामी क्षमा असावी. स्वामी एवढंच बोलू लागले, अरे काय क्षमा मागतोस? आमच्या भक्ताला जो त्रास देईल आम्ही ते सहन करणार नाही. आमच्या भक्ताच्या पाठीशी आम्ही उभो आहोत.
आमच्या भक्तांबद्दल बोललेला आम्ही सहन करू शकत नाही. जोही आमचा भक्त आहे त्याच्यावर आमची कृपा छत्र कायम राहणार, कारण की तो आमची सेवा करतोय. हे स्वामी महाराज त्या ठिकाणी बोलत होते. स्वामींचे डोळे लाल तेज बुंद झाले होते. राजाला आपली चूक कळाली होती. स्वामींचे पाय धरले आणि नंतर मौनी बाबांचे पाय धरले. मौनी बाबांकडे तो क्षमा मागत होता. मौनी बाबांनी आणि स्वामींनी त्या राजाला क्षमा केलेलं होतं. अनेक स्वामी भक्त त्या ठिकाणी गोळा होऊ लागले की राजा स्वामींच्या मौनी बाबांच्या पाया पडतो, ज्या मौनी बाबांना या राजाने अटक केलेली आहे आणि हा राजा त्या मौनी बाबांपुढं क्षमा मागतोय. सर्वजण हे दृश्य बघत होते आणि त्यावेळेस स्वामी महाराज म्हणतात, आता आमची जाण्याची वेळ झालेली आहे. सोलापूर मध्ये ही वाऱ्यासारखी बातमी पसरली होती की स्वामी महाराज आता सोलापूर सोडताय. सर्वांचे डोळे आता भरून आलेले होते की स्वामी महाराज सोलापूर सोडून जात आहे. सर्वांचे डोळे भरून झालेले असताना महाराज बोलू लागले, आता आमची जाण्याची वेळ झाली, आमचा चोळ्या आमची वाट पाहतोय. महाराज एवढं बोलल्यावर काही स्वामी भक्त स्वामी पुढे आले आणि स्वामींना बोलू लागले, स्वामी तुम्ही आम्हाला सोडून जाल तर आम्ही कोणाकडे बघायचं, आमचे दुःख कोण हरणार स्वामी? स्वामी सांगतात, अरे मी इथेच आहे, माझं नामस्मरण करा, मी तुमच्या सोबत आहे. मी तुमच्यावर इतकी कृपा करेल की तुम्हाला ब्रह्मपद जरी मिळालं ते तुम्हाला त्यापुढे तुच्छ वाटेल. ही कृपा मी तुमच्यावर करून त्या सोलापूर सोडून जातोय. आणि या सोलापूर मधून जरी मी जातोय तर मी अक्कलकोटला जातोय, तिथं स्थायिक होतोय, तिथं तुम्ही माझ्या दर्शनाला या, मी तिथं तुम्हाला भेटेल. महाराज एवढंच बोलले, कमरेवर हात ठेवला, एक हात उंचावला स्वामी महाराजांनी आणि एकच आशीर्वाद दिला, भिवू नको, मी तुझ्या पाठीशी. स्वामी महाराज तिथून अदृश्य झाले. या स्वामींच्या लीला सोलापूरमध्ये अशा चालू होत्या. अनेक स्वामी भक्तांना स्वामी महाराज या सोलापूरमध्ये भेटले होते. आणि नंतर स्वामी महाराज अक्कलकोटला आले आणि अक्कलकोटमध्ये स्वामींच्या लीलांना सुरुवात झालेली होती. ही स्वामींची कृपा आहे, या ब्रह्मांड नायकाची कृपा आहे. ह्या ब्रह्मांड नायकाची एकदा जर कृपा झाली ना आयुष्यात कधीच काही कमी पडणार नाही. कारण त्या ब्रह्मांड नायका पुढे गेल्यावर आपली दुःखांची यादी त्याला सांगू नका. त्या ब्रह्मांड नायकासमोर उभे राहिल्यावर फक्त त्याच्या चरणाकडे बघा, नंतर त्याच्या मुखाकडे बघा आणि त्या ब्रह्मांड नायकाला सांगा, हे ब्रह्मांड नायका, माझे दुःख काय हे सर्व तुला माहित आहे. बस तुझा आशीर्वाद असू दे. तू जे करणार आहे ते चांगलंच करणार आहे. तुझा आशीर्वाद मला मिळाला, बस आयुष्यात सर्व काही मिळालं. माझ्या आयुष्यातलं सर्व तुला माहित आहे. हे स्वामींना बोला, तुमचे सर्व दुःखाची यादी त्याच्यापर्यंत पोहोचते. कारण की जेव्हा आपण हे शब्द बोलतो ना, त्या ब्रह्मांड नायकाला समजत असतं की आपल्या भक्तावर काय परिस्थिती चालू आहे, हा कोणत्या दुःखातून जातोय, आणि त्यावेळेसच तो आपल्याला आशीर्वाद देतो की भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. श्री.